नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्यासंदर्भात थोड्याच वेळापूर्वी अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. 19वा हप्ता वितरणाची तारीख, वेळ जाहीर करण्यात आली आहे. मात्र 3 अटी पूर्ण करण्याच्या सूचना देखील देण्यात आली आहेत. तर सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला जास्त वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, PM किसान योजनेचा 19वा हप्ता 24 फेब्रुवारीलाच वितरित होणार आहे. यावर आता शिक्कामोर्तब करण्यात आला आहे आणि हा हप्ता लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये दुपारी 3 वाजता जमा केला जाणार आहे. तसेच मित्रांनो, PM किसान योजनेच्या अधिकाऱ्यांकडून कोणत्या 3 अटी पूर्ण करायला लावली आहेत त्या पहा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता मिळवण्यासाठी खालील या 3 अटी लवकरात लवकर पूर्ण करा असे या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर पहिली अट आहे पहा, ज्या लाभार्थ्याने eKYC केली नसेल तर eKYC करून घ्या. त्याच्यानंतर दुसरी अट आहे, चालू बँक खात्याला आधार लिंक करा किंवा DBT enable करा. आणि तिसरी अट आहे, भूमी अभिलेख नोंद अद्ययावत करा. तेव्हा मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी पहिलेच या तिन्ही बाबी पूर्ण केल्या आहेत त्यांना काहीच करण्याची आवश्यकता नाही. मात्र ज्या शेतकऱ्यांनी या 3 बाबी पूर्ण केल्या नसतील किंवा यापैकी एखादी बाब पूर्ण करणे बाकी असेल तर लवकरात लवकर पूर्ण करून घ्या, तरच येणाऱ्या 19व्या हप्त्याचे पैसे 24 फेब्रुवारीला खात्यात जमा होतील असे या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण अशी सूचना 19वा हप्ता वितरित करण्यापूर्वी लाभार्थी शेतकऱ्यांना करण्यात आली आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.